पिवळं दिसतं हे का?
काय
ही बटाट मिरची सगळं परतलंय आता पेस्ट, कढीपत्ता कोथमीर.
आता ह्याच्यात ते मिक्स करायचं.
आता हे काढून घ्यायचं.
शिस्तीत कॅमेरा त्याच्यावर.
हा, हे काढून घ्यायचं आता. आता ह्यात काढून घेतलं हे बटाट ही. आता इतकं वडापाव होते की पोरांना फार नकोच होईल खाऊन खाऊन. आता झालं, त्यात पीठ लावलंय तसं पातळ.
पाव.
आता बापू गेलेत पाव आणायला. आता ही घेतलं काढून.
झालं का भांडी घासून?
चाललंय की आता ह्या ह्या भांडी लय खरकाटी झाले.
आता ह्यात तेल वतायचं बरं का. आता वडापाव सोडायचं सुरुवात झाली आणि
मीठ पीठ तेल. हम्म.
ज्ञानू झारे घेऊन ये.
असं परातलं मस्त मध्ये. आता काय ह्याचं तसं ते शेप द्यायचा गोल आणि ह्यात ही करून का नाही टाकायचं त्याला.
कोण नाही दिली त्याला. झालं आता मुटके.
बरं टेस्ट कशी आहे सांगतो मी तुला.
आता तेल ओतून घ्यायचं ह्यात असं. आणि तिथली बुरकुंड आला वाईट ह्यात घालायला. लगेच तुम्हाला वडापाव होतो. आणा बुरकुंड तर बापू येते इथं. म्हणजे याला जाळ लागला पाहिजे भरपूर.
एक वाडा सोडताना दाखवतो. असं झालंय मस्त परे. येताना बापा आता पाव झालं की गरम गरम खायचं.
झालं आता ह्याच्या पामट्या करायच्या सोडायच्या. पोरांना घ्या तुम्हाला काय काय ती खायला. चिवडीला माझ्या आधी देणार आहे मी. परत घेते ज्ञान.
काय झालं माहितीये का? आत्या म्हणल्या तुझं काय तिथं काम नाही, नाही तुम्ही परत म्हणायचं तुला येतात का नाही कराय, सासूला बसावलं. पण तसं काय नाही बरं का, मी चालली धार काढा. आत्या म्हणल्या मी तळती, मला येतं तळायला. सगळं सरजम केलाय तिथं, त्याच्यामुळे आत्याचं आणि मावशीचं चाललंय. तवर मी येते धार काढून मस्तपैकी. आणि ही बघा आमची एकदम भारी अशी राखानच बसलेली असते ती. त्यांना पण भाकरी का टाकायच्या तर, पण म्हणलं माघारी यावं आणि मग टाकावं. चार बाजूला चार बसले, तिथं तीन आणि तिथं एक. काय मग चिऊ होय ग? काय बापूंना फोन लावलेला का?
लावलेला बापू उचला नाहीत, बंद आहे त्यांचा.
उचला नाहीत का? बर चल, आजी तळती, मी आली तर धार काढून.
जवा ती हिव भाजून तवा ती
इथं असं वड झालं,
अरे ते फोनचा का नाही जसं हे ते पुसकी तसंच दिसतंय.
पोचलं या.
जाळ कमी पडला.
इथं असं झालं वड. इथं हे केलं.
लय ज्ञान मोठं होत तुला किती बारे सांगू.
आता तुला एकदा दाखवलं.
बापू यायची वाट बघतोय पण बापू काय आलं नाही तर.
आणू बुरकून राहते चुलीतनं.
ही बघ राधे हातात.
नाही.
तेवढा
येते असं केलं मस्त पैकी.
नाही जाणार.
कसं झालं तेवढं कोणी खाऊन बघितल्यात का?
तू खा बरं yok.
थांबा तो गरम असते आणि पोडायचं जिबीला.
आणि गरम गरम खाल्ल्याला चांगलं. आता ती बापूला येसतोर थांबायचं काय?
मग आता काय करता बापू, इथं थांबावंच लागणार नाही आता.
मग तळ तळायचं.
झाली तयारी, वडापाव रेडी, घरची घरी मस्तपैकी. आणि आता करायच्यात
ही जिरीन ती घे की इकडं.
कांदा भजी. पीठ शिल्लक राहिलं होतं मस्तपैकी आणि तेल तापलेलं आहे.
जिरी जिरीचा डबा द्या बाय.
आणि चला माग सरून बसा, चला चला चला
वडा वडा द्या.
अहो जिरीचा डबा कुठं?
चला, द्यायचा द्यायचा सगळ्यांना. एकच नंबर ना. कसा लागतोय बाळा?
गरम आहे.
अगं डिश घे की तुला. ए सोनपरी डिश घे. अण्णा
चांगला झाला.
चांगला झालाय ना? एकच नंबर. आणि हो का पाव
घ्या त्यातलं. हो.
पाव पावच आणलं आमच्या बापू पाव
इळी कुठे गेली?
इळी होय.
घेऊन आलं. बापू कुठं गेलं?
मागं ठेवली की
आता ही भजी करायच्या.
मिरच्या टाकू का?
टाका टाका.
आता तेल तर लय उखाळलं या.
नको तिखट आहे आधी लय आधी.
मग होय.
नको टाकू मिरच्या.
मिरच्याची नाही गरज काय, लय तिखट.
ह्याच्यात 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 नाही मिरची.
नको टाकू.
थांब बापूला चांगली लागते म्हणल्या खाऊन.
हा मग टाक मग टाक.
बरं राहून द्या बापूला तिखट, पण लय तिखट झाले ही, लय तिखट झाले या.
हा.
बटाटा मिक्सर मध्ये तिखट मिरच्या असल्यामुळे झाला.
मावशी कशी लागली चव?
लय मस्त.
मस्त लागली ना?
करा सुरुवात खायला आता.
टेस्ट बघितली ना आधी दोन चार वड्या पाव.
गोटमला द्यावा बोलवा इकडं.
चला जी पण छानपैकी झाल्यात.
अयो मीठच ना टाकले, मीठ द्या.
अयो बया.
अयो बापू तर वैताग त्यालाच.
कुठे मिठाचं?
मीठ दे आधीच बापूंना तिखट आणि मीठ लागतं, टाका त्यात.
हा.
अशा एकंदरीत आमची छानपैकी वडापावची पार्टी चाललेली आहे.
लय होईल लय होईल
आणि सगळ्यांना कसं वाटलं?
लय होईल.
अरे पप्पा कुठे गेलं? पप्पा बापू बोलवा चला. असं मस्तपैकी झालेलं आहे. तर सगळ्यांना आता इथंच गुड बाय करते. आणि छानपैकी तुम्ही पण या अशी वडापाव करायला. बऱ्याच जणांना प्रश्न पडायचा की रेश्माताई तुम्ही का काय करत नाही. आमचं बापू दोन तास पावासाठी हिंडल्यात. गावा काजड गावातनं लाकडीला आणि लाकडीहूनही हिथं कुठं मिळत नाही.
तिथं लय आडवं आहे.
फिरून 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 आलं आणि शेवटी पाव घेऊनच आलं.
बस आता.
थांबा बापू कुठे गेल्यात बघते आता. आता इथलं सगळं आवारलंय एकंदरीत. छान असं संध्याकाळचं वातावरण झालंय आणि थंडीत वडापावची मज्जा वेगळीच असती. पोरांसाठी खरं केलं बरं का. बोरं दोन चार दिवस मा सारखी नादवायची आणि कुत्र्यांना पण मज्जा वाटते. कुत्रे आमच्या इकडे बसले आणि बापूंना जायचंय आमच्या भिजवायला. नाही विहिरीत पाणी का काहीतरी सोडलंय. अण्णा दोघ जणी आल्यात. बापू वा पाव घेऊन आलं आणि तिकडे केलं. कोथमीर काढून आणलेली तिथं लावली छानपैकी. गाडी चार्जिंगला लावल्यामुळे लाईट ये जा करते.
आणणार किती जरा गेली.
बटाटे आणणार दोन तीन किलो.
बापू लय फिरावं लागलं वय व.
दोन
लय फिरलो गावात अन लाकडीन.
काय करा, इथं मिळत नाही, पण वडापाव खायचेत म्हणलं आता काय करायचं.
असू दे आता काय. जे- हात हात धुवून दे की.
बसा बसा, गरम गरम खा पाटकीन भजीन ही ना आता. बर बर चला हात धुवा आणि बाय सगळ्यांना, गुड नाईट.
या अण्णा.
अण्णा या, चला तुम्ही पण घ्या वडापावचा स्वाद असू द्या.
हा. हो.
ज्या ज्या नशिबात आहे ती खाऊन जाते. होय अण्णा, ज्याचा शहर आहे त्याचं काय नाही.
हो.
पण आणणार होय, बरं झालं उलट आले.
एकंदरीत असं चाललेलं आहे. बाय सगळ्यांना.